नमस्कार, AAGRI KOLI SANSKRUTI ANI RECIPESमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला नाचणीच्या पिठातील उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे. तर साहित्य बघा, मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक असं पिसून घेतलेलं आहे, तर तुम्ही खोवून घेऊ शकता. अर्धी वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि पाव वाटी मी दुधावरील फ्रेश मलाई घेतलेली आहे. तर ती अशी घोटून घ्यायची आहे चांगली पातळ करून. आणि मी एक चमचा खसखस घेतलेली आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, तर ते ऑप्शनल आहेत, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी चालतील. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. त्याच्यात मी आता एक चमचाभर तूप घालते. तूप थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, ते जास्त नाही परतायचे, फक्त थोडेसेच. एक मिनिटभर परतल्यावर त्यामध्ये आता मी खसखस घालून घेते. खसखस थोडीशी आपण परतायची आहे त्याच्यामध्ये. आता अर्धा मिनिटभर खसखस परतून झालेली आहे, तर त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं घालून घेते. तर ते आपल्याला चांगलं परतून थोडंसं कोरडं करायचं आहे, म्हणून आपण 2-3 मिनिटे परतून घेऊया. तर ही कढई मी स्टीलची घेतलेली आहे, तर थोडंसं चिपकू शकतं म्हणून पटापट असं परतून घ्यायचं आहे. तर आता 2-3 मिनिटे परतल्यावर मिश्रण थोडंसं कोरडं झालं आहे, त्याच्यामध्ये मी आता साय घालून घेते. तर आता आपण साय घालून झाल्यावर चांगलं 2-3 मिनिटे परतून घेऊया, म्हणजे एकजीव करून घेऊया. मग खोबरंही चांगलं त्याच्यामध्ये शिजून जाईल. तर आता मी हे 2-3 मिनिटे परतून घेते. खोबरं आता चांगलंच परतून घेतलेलं आहे 2-3 मिनिटे. आता त्याच्यामध्ये मी गूळ घालून घेते. आता गूळ घातल्यावर आपल्याला परत ते सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, थोडंसं कोरडं बनवायचं आहे, जास्त कोरडं नाही बनवायचं, फक्त गूळ आपल्याला वितलेपर्यंत, कारण चव थोडासा आपल्या शिजलेलाच आहे त्याच्यामध्ये. तर थोडंसं आपल्याला गुळामध्ये सुद्धा ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे, जास्त पातळसर मिश्रण व्हायला नको.
तर मी असंच परतून घेते आता थोडंसं. 3-4 मिनटे आपण गूळ आणि चव चांगला शिजवून घेतलेला आहे. तर आता त्याच्यामध्ये मी थोडासा जायफळ किसून घालते, वेलची पावडर घालते याच्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून गॅस बंद करायचा आहे. आणि हे सर्व करताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर हे चांगलं आता मिक्स करून मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण थोडंसं थंड होईपर्यंत आपण उकड काढून घेऊया. तर इथे गॅसवर मी उकड काढण्यासाठी 1 कप पाणी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी तूप घातलेला आहे आणि 2 चमचे मी दूध घातलेलं आहे. तर याला आता चांगली उकळी फुटल्यावर आपण त्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे. तर इथे मी तांदूळाचं पीठ पाव कप आणि 1 कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदूळाचं पीठ मी ह्यासाठी घेतलं आहे की ते चिकट असतं आणि नाचणीचं पीठ हे कमी चिकट असतं, त्याच्यामुळे मोदक फाटण्याची शक्यता असते, म्हणून तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता पाण्याला चांगलीच उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आता आपण पीठ घालून घेऊया. तर पीठ घातल्यावर आपण पटापट उळतण्याने किंवा लाकडी कुठल्याही लाटण्याने वगैरे चांगलं घोटून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी असं हे उलटण्याने मिक्स करते. पटापट असं सर्व आपण एकजीव करायचं, नाहीतर त्याच्या गुठल्या होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. चांगल्या गुठल्या वगैरे फोडून घ्यायच्या. तर असं पटापट मिक्स केल्याने गुठल्या होत नाहीत. तर आता मी हे चांगलं शिजवून घेते 2 मिनटं आणि झाकण देऊन ठेवते, गॅस बंद करते. हे पीठ मी 2 मिनटे असं झाकण देऊन गॅसवरच ठेवली होती कढाई. तर आता मी हे परातीमध्ये काढून घेते आणि गरम असतानाच असं मळून घ्यायचं असतं. तर तुम्ही हाताने पटकन असं मळून घेऊ नका, तर काहीतरी ग्लास वगैरे घ्या आणि त्याच्याने मळून घ्या. तर आम्हाला सवय आहे म्हणून मी असंच हाताने करून घेते. तर हात भाजतोय तरी पण मी मळून घेते. हाताला पाणी लावायचं थोडं थोडं, जास्त पाणी वगैरे घालायचं नाही त्याच्यामध्ये आणि असं चांगलं मळून घ्यायचं. तर हातावर एक अशी गोळी करून घ्यायची, चपटी करायची आणि क्रॅक्स जातात की बघायचं. तर अशा प्रकारे हे पीठ आपण मळून घ्यायचं आहे.
चला तर आपण मोदक बनवायला घेऊया. इथे मी पारी बनवण्यासाठी रोटी मेकर घेतलेला आहे. तर तुम्ही हातानेही पारी करू शकता किंवा लाटण्यानेही लाटून करू शकता. तर अशी एवढी पातळसर पारी करून घ्यायची आहे. आत्ता मी तुम्हाला मोदक बनवून दाखवते. तर हे असं सारण घ्यायचं, सारण गच्च भरून घ्यायचं, कारण हा पिठाचा, उकड्या पिठाचा मोदक आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये सारण जास्तच भरायचं. तर ही अशी पाकळी खालून वर अशी दाबत वर घ्यायची. तर अशाच प्रकारे आपण जेवढ्या जवळ करता येतील तेवढ्या जवळ करून ह्या पाकळ्या सर्व अशा करून घ्यायच्या. तर बघू शकता अशा मी जवळजवळ पाकळ्या करून घेते. तर ह्या पाकळ्या कोणी कोणी 11 करतात, कोणी 21 करतात किंवा कोणी कशाही जेवढ्या होतील तेवढ्या करून घेतात. तर आपल्याला या जास्तीत जास्त पाकळ्या करण्याचा प्रयत्न करायचा, जेवढ्या जवळ होतील तेवढ्या करायच्या आपण. तर अशा प्रकारे मी ह्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर आता या एकाच डायरेक्शनमध्ये अशा गोल फिरवत एकत्र आणायच्या आणि वरती हे टोक असं चिटकून घ्यायचं आणि जे एक्स्ट्राचं पीठ असेल ते काढून टाकायचं आणि छोटीशीच अशी वर टोक ठेवायचं मोदकाचं. आणि तुम्ही हा असाच मोदक ठेवला तरी छान दिसेल, पण मी ह्या अशा पाकळ्या थोड्याशा अशा पातळ करून घेते, त्याच्याने मोदक खाताना असं पीठ पीठसारखं लागत नाही, तर छान लागतो. तर अशा प्रकारे ह्या सर्व अशा पाकळ्या करून घ्यायच्या. तर असा आपला मोदक तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला आता दुसरा मोदक करून दाखवते. तर अशा प्रकारे आपण सारण घ्यायचं आणि असं चांगलं दाबून घ्यायचं मध्ये आणि परत तशाच प्रकारे अशा खालून दाबत अशा वर पाकळ्या करायच्या. तर तुम्ही हे करताना सुकं पीठ घेऊ शकता, त्याच्याने पटकन त्या पाकळ्या दाबल्या जातात आणि हातालाही असं पीठ चिटकत नाही आणि करतानाही सोपं जाईल. तर जेवढ्या जवळ पाकळ्या करता येतील तेवढ्या करा, म्हणजे मोदकही खूपच छान दिसतो. तर अशा प्रकारे हा दुसराही मोदक आता बनवून तयार झालेला आहे. तर ह्यासुद्धा अशाच एका डायरेक्शनमध्ये फिरवून एकत्र करायचं आणि एक्स्ट्राचं पीठ आपण काढून टाकायचं.
तर असाही छान दिसेल. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मोदक करू शकता. तर अशाच प्रकारे मी आता सर्व मोदक करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता सर्व मोदक तयार आहेत आणि या चाळणीला मी तेल लावून घेतलं होतं, म्हणजे मोदक उकडताना चिकटणार नाहीत. तर आता मी गॅसवर पाणी ठेवलेलं आहे मोदक उकडण्यासाठी. तर त्याच्यामध्ये मी हळदीचं पान घेतलेलं आहे टाकून, कारण मग हळदीचा सुगंध येईल मोदकांना म्हणून. तर आता पाणी गरम झालं आहे, त्याच्यामध्ये मी मोदक उकडायला ठेवून देते. 8 ते 10 मिनटं आपल्याला मोदक उकडायला लागतील. तर मी झाकण देऊन मोदक उकडून घेते. तर आता 10 मिनटे झालेले आहेत आणि मोदकही चांगले उकडलेले आहेत. तर आता हे वाफवून झालेले आहेत. तर आता मी गॅस बंद करते आणि हे पटकन आपल्याला दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. तर हे मोदक गरम असतानाच हाताला पाणी लावून असे काढून घ्यायचे दुसऱ्या प्लेटमध्ये, नाहीतर मग ते चिपकून बसतात. तर मी आता हे सर्व मोदक असे काढून घेते. तर आता सर्व मोदक मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत. तर मी तुम्हाला एक फोडून दाखवते. खूप सॉफ्ट असे मोदक असतात. तर बघू शकता खूप सॉफ्ट आहेत आणि त्याच्यामध्ये असं तुपाची मस्तपैकी धार घालायची आणि ते खायचं, खूप छान चव असते. तर नक्की करून बघा तुम्ही. तर हे पौष्टिक असे नाचणीचे उकडीचे मोदक नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.